अजितदादा परत या, अजितदादा अमर रहे अशा गगनभेदी घोषणा, हजारो कार्यकर्त्यांच्या डोळ्यामधील अश्रू आणि जनसागराच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्राचे लाडके नेते आणि उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यावरती बारामती येथे शासकीय इतमामामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आलेत. अवघा महाराष्ट्रात सुन्न असून निशब्द आहे. आज आपल्या दादांना अखेरचा निरोप देताना उपस्थित प्रत्येकाचे डोळे हे डबडबलेले होते. दिग्गजांची हजेरी, पक्षीय भीती ओलांडून श्रद्धांजली. अजित पवारांच्या अंतिम दर्शनासाठी आणि अंत्यविधीसाठी देशातील आणि राज्यामधील दिग्गज नेत्यांनी उपस्थिती लावली होती. राष्ट्रवादी Congress चे सर्वेसर्वा शरद पवार यांच्यासह संपूर्ण पवार कुटुंब या दुःखद प्रसंगी एकत्रित होतं. यावेळी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष नितीन नबीन, मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री eknathshinde, गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. तसंच केंद्रीय मंत्री रामदास आठवले, मुरलीधर मोहोळ, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, हसन मुश्रीफ, चंद्रकांत पाटील, छगन भुजबळ, मंत्री पंकजा मुंडे, नीलम गोऱ्हे, अदिती तटकरे यांनीही आपल्या लाडक्या सहकाऱ्याला अखेरचा निरोप दिला. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, सुशीलकुमार शिंदे, Congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, खासदार शाहू महाराज छत्रपती यांच्यासह विविध राज्यामधील मंत्री आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून आलेले असंख्य कार्यकर्ते हे उपस्थित होते. तत्पूर्वी राज ठाकरे, UddhavThackeray यांनी अजित पवारांच्या पार्थिवाचंही अंत्यदर्शन घेतलं. अजित पवारांचं पार्थिव जेव्हा अंत्यसंस्कारासाठी नेण्यात आलं तेव्हा बारामतीमधील रस्ते हे जनसागरानं ओसांडून वाहत होते. आपल्या नेत्याची एक झलक पाहण्यासाठी लोक घराच्या छतावर, झाडावरती चढले होते. विशेषतः महिला कार्यकर्त्या आणि तरुण वर्गांमध्येही मोठी शोककळा पाहायला मिळाली. शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यासह कुटुंबामधील सदस्यांचे अश्रूही अनावर झाले होते. हे पाहून उपस्थित जनसमुदायही त्यांना हेलावून गेला.